त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. इन्द्रोत्तरूपं नादसन्तानं कवि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
सभेचा जो विषय होता वैधानिक लेखापरीक्षकाच्या लेखापरीक्षण अहवालावर विचार करणे व स्वीकृत करणे. तर जे आपले ऑडिटर असतात वैधानिक लेखापरीक्षक तयार केलेल्या अंदाजपत्रकापेक्षा जादा झालेल्या खर्चास मान्यता देणे. काय होतं, अंदाजपत्रक जरी तयार केलं गेलं तरी खर्च आणि नफा, खर्च आणि आपल्या उत्पन्नामध्ये काहीतरी बदल होत असतात अंदाजपत्रकापेक्षा. पण जे काही बदल होतात ते बदल सुद्धा आपण या ठिकाणी अंदाजपत्रकापेक्षा काय बदल झाले ते सुद्धा या ठिकाणी तो विषय घेऊन
घारगावमधील नामांकित जयकिसान पतसंस्थेची सव्वीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झालेली आहे. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील येथे संपन्न झाला आहे.
त्यासाठी या वार्षिक मिटिंगची परवानगी घेऊन आपल्याला ते पत्र उपनिबंधक कार्यालयाला द्यावं लागतं. आणि म्हणून हा जो विषय आहे, संस्थेची बांधकाम थकबाकी जी लागली ती मात्र अजून त्याच्या पलीकडे किंवा त्याच्या बाहेर पडायला कर्जदार तयार नाही. आणि म्हणून संस्थेची थकबाकी वाढलेली. प्रत्येक वेळेस मॅनेजर त्या ठिकाणी मीटिंग मिटिंगला असतो, अख्ख्या तालुक्यातले सर्व मॅनेजर तिथे असतात आणि त्यांना लेखी द्यावं लागतं. आता ऑनलाईन पण दिसतं आणि ती जर तुम्ही का कारवाई केली नाही हाही प्रश्न तिथं विचारला जातो. म्हणजे अशा सगळ्या अडचणीत आम्हाला काम करावं लागतं.
घेतलेला आहे सिंधुदुर्ग या ठिकाणी. सीबीएसई बोर्ड एक्क्याऐंशी टक्के कुमार आदित्य राहुल गाडेकर. राम गोटे इयत्ता. त्यानंतर कुमार अर्जुन प्रमेश शिंगोटे इयत्ता दहावी ब्याण्णव पॉईंट वीस टक्के विद्यमान संचालक. त्यानंतर कुमार कुमारी.
बघा समोर समोर रेडी.
अहवाल सादर कर सादर करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संचालक मंडळाने घेतलेला आहे. उपस्थित सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि उपस्थित सभासद बंधू भगिनी, संस्था ओपन होऊन आज जवळजवळ सव्वीस वर्ष झाली. सव्वीस वर्षात या संस्थेची वाटचाल यशाची वाटचाल असं म्हणावं लागेल, कारण उत्तरोत्तर या संस्थेची प्रगतीच झालेली आहे आम्हाला दिसते. मी या संस्थेचा सभासद नाही, परंतु एक व्यावहारिक हिशोब करण्याचा माझा छंद असतो, त्या हिशोबाने मी या संस्थेचा अभ्यास केला. संस्थेत जे कर्मचारी आहेत आणि जे संचालक मंडळ आहे त्यांचा काम करण्याची पद्धत ही वेगळी आहे आणि ती वेगळी असलीच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, सभासदांना कर्ज देताना तो सभासद इतर कुठे थकबाकीचा आहे का, त्यांनी कुठं कर्ज घेऊन अनेक ठिकाणी लोचा केलेला आहे का, आणि या सगळ्या गोष्टीचा बारीक सारीक अभ्यास करताना ते दिसत आहेत. आताच एका ठिकाणी एका सभासदाने एक विषय मांडला होता. मी सभासद नाही, परंतु चेअरमनची परवानगी घेऊन थोडंसं बोलावं वाटतं. संस्थेत सुट्टी असताना चेअर मॅनेजर का हजर आहे या विषयावर तुमचा उहापोह झालेला आहे. परंतु अनेक वेळा मला नाव तुमचं माहीत नाही, तरी पण अनेक वेळा अशा गोष्टी घडतात का चेअरमनला चेअरमन टाकून बोलतो, अधिकारी टाकून बोलतो, परंतु ह्या संपूर्ण सव्वीसावा अहवाल सादर करीत असताना तुमची एकट्याची चर तक्रार आलेली आहे. अनेक तक्रारी ज्या वेळेला येतील त्यावेळेला चेअरमननी या गोष्टीचा जरूर विचार करावा, अशा प्रकारची मी त्यांच्या वतीनं आणि सभासदांच्या वतीनं विनंती करतो. कारण एक जणाची तक्रार शक्यतो ग्राह्य धरली जाते जाणार नाही, तरी पण तुम्हाला चेअरमननी शब्द दिलेला आहे, तुमची मासिक मिटिंगला येऊन तुम्ही त्यांच्या मासिक मिटिंगला जाऊन तुमच्या शंकेचं निरसन करावं अशी तुम्हाला परवानगी दिलेली आहे. असो, ज्या वेळेला ड्रायव्हर चांगला असतो, वैमानिक चांगला असतो, त्यावेळेला बिनधोक ते वाहन चाल तो नेतो आणि ते प्रवासी सु सुरक्षित ठेवतो. त्या त्याप्रमाणे जय किसान संस्थेचा कारभार माझ्या मते व्यवस्थित आहे.
एकोणावीसशे नव्याण्णव साली स्वर्गीय गोपीनाथजी पंढरीनाथजी लेंडे साहेब यांच्या संकल्पनेतून ही संस्था स्थापन झाली आणि ही संस्था स्थापन झाल्यानंतर एक दोन वर्षातच या संस्थेची आर्थिक स्थिती खालावली आणि संस्था बंद पडली. परंतु या संस्थेला आपला सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय किशोर नाना डोके यांच्या माध्यमातून जे चेअरमन लाभले आणि अगदी मोडकळीस आलेली पतसंस्था म्हणजे त्या संस्थेच्या टेबल आणि खुर्च्या ज्या काही चार दोन होत्या त्या संस्थेच्या कार्यालयामध्ये, आमच्या गावामध्ये संस्थेचं कार्यालय होतं, त्या खुर्च्या आणि टेबलसुद्धा संस्थेला नव्हते. परंतु त्याच संस्थेने अगदी घारगाव या ठिकाणी आपलं बस्तान बांधून चांगल्या पद्धतीनं नावारूपाला येऊन आज संस्थेचा सव्वीसावा वार्षिक अहवाल संपन्न होत असताना त्या संस्थेला जवळजवळ चौतीस लाख चौदा हजार रुपये इतका नफा या अनुभव आताच बंडू बंडूबाबांनी सांगितलं की अनुभवी असं या ठिकाणी संचालक मंडळ आहे आणि या अनुभवामुळं आणि कर्मचारी वर्गसुद्धा चांगला आहे. परंतु आता ज्या एक सभासदांनी जी सूचना मांडली त्या संस्थेचा संचालक मंडळानं या ठिकाणी सन्मान ठेवून त्यांना यथोचित सर्व सभासदांना यथोचित असं या ठिकाणी आपल्या संस्थेच्या कार्यालयामध्ये सन्मान द्यावा अशी मी विनंती करतो. आणि ही संस्था आता ज्या दोन सूचना आल्या त्यामध्ये साखर वाटप असेल किंवा देवदर्शन ट्रिप असेल, परंतु माझ्या माहितीनुसार घारगाव या ठिकाणी संस्था आल्यानंतर संस्थेने कुठल्याही प्रकारची कॉपी केली नाही. आपली संस्था इतर संस्थांना या ठिकाणी प्रेरणा देणारी संस्था ठरली.
आमचे मित्र सन्मान्य बाळासाहेब भागवत, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व संचालक मंडळ, सभासद बंधू भगिनींनो आणि हितचिंतक बांधवांनो, खरं तर माझ्या आधी खूप ज्येष्ठ श्रेष्ठ अनुभवी वक्त्यांनी या ठिकाणी आपापली मतं मांडली, परंतु प्रमोद सर, तुम्ही ज्या ज्या मुद्द्यांना हात घातला नक्कीच ते मुद्दे मला आदर्शवत अशा पद्धतीचे वाटले. मी पतसंस्थेबद्दल गेली पाच सहा वर्ष जसा गावात सक्रिय आहे तेव्हापासून या सभेंना नेहमी येत असतो. आल्याच्या नंतर नेहमी बोलण्याची संधी मिळत असते. मी पतसंस्थेविषयी माहिती सांगत असतो, पण तो आज नाना बोलत असताना मनापासून आनंद होत आहे. खरं तर अविरतपणे सातत्यानं सव्वीस वर्ष या पतसंस्थेची वाटचाल पाहिली, अनेक पाहिला तर नक्कीच एका वेगळ्या उंचीवरती जाणारी ही पतसंस्था.
पतसंस्था हे कुटुंब आहे आणि या कुटुंबाचा प्रमुख चेअरमन आहे, त्या कुटुंबातील सर्व संचालक हे सदस्य आहेत. हा विचार मनामध्ये धरून सातत्यानं पतसंस्थेचा विकास करणारी ही सगळी मंडळी, मी प्रथमतः सर्व उपस्थितांच्या वतीनं मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, कारण आजकाल कोणी हातचं काम सोडून ही समाजसेवा करायला मोकळं नाही. खरं तर ती करत असताना दत्तूशेठ तुमचे विचार मला फार पटले. खरं तर सगळीकडे जिव्हाळ्याचा विषय तो तो पैशाचा. लोकांचे पैसे घ्यायचे, विश्वासानं ते बँकेमध्ये ठेवायचे आणि कर्जरूपी तुम्हाला द्यायचे. ही कला, हे काम जर कोणी करत असेल तर तुम्ही मंडळी करत आहात, म्हणून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणखी एक गोष्ट आहे, कोणीतरी माझ्या बांधवांनी माझ्या आधी, खरं तर मी उशीर आलो, या स्टाफबद्दल काही चर्चा झाली मला माहिती नाही, पण तुम्ही जाणीवपूर्वक सांगेल, एक आदर्श अशा पद्धतीचा स्टाफ या पतसंस्थेमध्ये कार्यरत आहे. मी छोटा आहे मोठा आहे मला माहित नाही, पण तो कार्यक्रम कोणत्याही कामाच्या निमित्तानं ज्यावेळेस पतसंस्थेत जाईल त्याच्यावेळेस आदरातिथ्य करणारी ही माणसं, खरं तर कुणीतरी म्हटलेलं आहे माणूस हा चुकीचा पुतळा असतो, त्याच्याकडून चूक होत असते, पण तो जाणीवपूर्वक चूक करणारे आमचे पतसंस्थेचे कर्मचारी नाही, हे मी देखील जाणीवपूर्वक सांगेल. संदीप भाऊ, आणखी एक विषय, आमच्या गावचे पाटील माझ्या शेजारी नाना बसले आणि ते माझं बराच वेळ डोकं खात होते. म्हणजे तुम्ही एक गोष्ट सांगा, मला साखरच भेटली नाही, साखरच भेटली नाही. पाटील आपल्या सर्वांना माहिती आहे, नाना पाटील जर कर्ज काढलं थकवलं, कोणाला जामीन झालं थकवलं तर ती साखर भेटत नाही. पाटील तुम्ही एक काळजी घेतली पाहिजे, ज्याला जामीन झाले त्याला पैसे भरायला सांगितले पाहिजे, आणि तुम्ही जर घेतला असेल तर तुम्ही भरले पाहिजे, ही तुमची जबाबदारी. आणि मग हांडे साहेब, चेअरमन, ही सगळी मंडळी कशी साखर देत नाही ते देखील आपण पाहू. परंतु आपण चुकायचं आणि दुसऱ्याला त्या ठिकाणी सांगायचं हे मला पाटील योग्य वाटत नाही. म्हणून माझाच तुम्हाला सल्ला असेल, तुम्ही काय जी गडबड केली असेल ती गडबड तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला सांगा, आणि तुम्हाला कशी साखर देत नाही मग मी माझ्या गाडीत घालून आणतो, आपली साखर पाटील घेऊन जाऊ. हा होतं. पण जय किसान पतसंस्थेची सभा आणि मी हजर नाही असं कधी होणार नाही, म्हणून मी ते काम थोडं उशिराने करणार आहे, पण तुम्ही या पतसंस्थेच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलो. आणखी एक गोष्ट मला या निमित्तानं जाणवली, दत्तू मामा म्हटले की आता ही काम असेल, कोणती वेळ असेल, सर्व पद बिद आम्ही बाजूला ठेवून नाना तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्या पाठीमागं भक्कमपणे उभी राहू हा विश्वास या निमित्तानं देतो. यानंतर नानींना देखील विनंती करतो की आपल्या गावच्या एक प्रतिनिधी, माजी प्रतिनिधी म्हणून तुम्ही या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं पाहिजे. पुनश्च एकदा उपस्थित सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि पतसंस्थेच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत असताना पुढील वार्षिक सभा ही त्या ठिकाणी नवीन इमारतीमध्ये व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा सुनील शेठ तुमच्या सर्वांकडून या निमित्तानं व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
अशी दिलगिरी व्यक्त केली, आताही करतो, परंतु आपला जी समस्या आहे ती सोडवण्यासाठी निश्चितपणे संचालक मंडळ त्या ठिकाणी विचार करेल. परंतु शांताराम शेठ, जशा सभासदांना अडचणी येतात तशा संस्था चालवताना आम्हाला संचालकांना फार प्रॉब्लेम होतात, हे तुम्ही समजून घेणार नाही. आता जी गोष्ट बोलायला नाही पाहिजे, परंतु माझं दुकान तुम्हाला माहिती, कोणत्या माझा बिझनेस माहिती. एक वेळ अशी आली होती, साखर मिळाली नाही. आता जसं पाटलांची पाटलांचं सांगितलं लेंडे सरांनी, त्या ठिकाणी साखर मिळाली नाही म्हणून एक बागेनी वीस वीसाची बाटली घेऊन तिथं बसली जय किसान पतसंस्थेमध्ये. मला साखरच मिळाली नाही. तुम्ही सभासदांना कर्जदारांना सांगा ना, तुम्ही तुमचे कर्ज भरा म्हणून, हे तुम्ही सांगत नाही. आता माझा धंदा असं असल्यामुळं शांताराम शेठ चार भांडणं झाली दुकानात माझ्या. कारण काय तर पतसंस्था, माझा व्यवसाय कोणता आणि भांडणं तिथे दादागिरी करतात. आता ह्या समस्या आम्ही कोणाला सांगायचं? ठीक आहे, म्हणजे माणूस आहे, माणूस हा चुकतच असतो. कदाचित त्यावेळेस हांडे साहेब जरा काही प्रॉब्लेम असतील, कारण मानसिकता त्यावेळेस जर थोडी जास्त एखादा शब्द आणाव घालून गेला असेल त्यांच्याकडून, मी त्यांच्या वतीने माफी मागतो. आणि दुसरा विषय जो आहे, आता सोने तारण हा जो विषय खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या पद्धतीने सोने तारण आपल्याकडे पूर्वी चालायचं, परंतु स्टेट बँकेने सात टक्के व्याजदराने तो तिथं कर्ज दिल्यामुळं आणि आपलं कर्ज अकरा टक्के दराने सोने तारण आहे, म्हणजे सर्वच संस्थांचं जवळपास, तरी आपण मला वाटतं एक टक्का कमी केला, बारा टक्के होतं, एक टक्का कमी केला. अजूनही एखादा टक्का आपण कमी करण्याचा विचार संचालक मंडळ करेल आणि म्हणून ते सोनं तारण कर्ज त्या ठिकाणी पार पडले. यानंतर म्हणजे आपण संस्थेच्या माध्यमातून दहावीला जो गुणगौरव ऐंशी टक्केच्या पुढे जी मुलं आपले सभासदांची जी मुलं आहेत त्यांना त्या ट्रॉफ्या देऊन आणि काही रोख रक्कम देऊन त्या ठिकाणी सन्मानित करीत असतो, तोही कार्यक्रम होईल. आणि या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्याचा सर्वांनी आस्वाद घेतली. तर संदीप बाहेर आहेत, आमचे पिंपळगाव देपाचे उत्तमराव वाळुंजे चेअरमन विविध कार्यकारी सोसायटी. खरं तर अनेक मान्यवर मंडळी उपस्थित आहेत, परंतु सर्वांचा नाम उल्लेख करणं शक्य नाही. पुन्हा एकदा इथून मागच्या कालखंडामध्ये जसे संचालक सभासदांनी साथ दिली, याही पुढील कालखंडामध्ये जर आपण त्या ठिकाणी अशाच पद्धतीने साथ दिली तर ही संस्था निश्चितपणे पठार भागामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आपलं नाव लौकिक केल्याशिवाय राहणार नाही. आणि सूचना जरी आनंदराव आपण केल्या असत्या, परंतु शेवटी जाहिरात महत्वाची असते, ती जाहिरात म्हणून सुद्धा गरजेचं असतं. अशा छोट्या गोष्टींना फोकस करावा लागतो आणि म्हणून संस्था पुढे जात असते. असो अधिकचा वेळ न घेता मी या ठिकाणी माझं लांबलेलं थोडंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.